जितेंद्र आव्हाडांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता राम कदम यांनी जितेंद्र आव्हाडांसोबतच शरद पवार यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की शरद पवार यांचे वक्तव्य होते की हा देश गाय आणि गोमूत्राच्या दिशेने निघाला, या वक्तव्याचा नेमका अर्थ काय? आव्हाडांच्या वक्तव्याबाबत आपण मौन का आहात, असं देखील त्यांनी शरद पवारांना विचारलं आहे. आव्हाडांचं वक्तव्य आणि पवारांचं वक्तव्य हे दोन्ही जोडलं तर याचा अर्थ एकच होतो की शरद पवार आणि त्यांचा गट हा संपूर्णपणे हिंदू विरोधी आहे, अशी जोरदार टीका राम कदम यांनी केली आहे.
माननीय शरद पवार साहेबांचं वक्तव्य की हा देश गाय आणि गोमूत्र या दिशेनं निघालाय, काय ह्या वक्तव्याचा अर्थ आहे? माननीय पवार साहेबांसाठी ती गाय असेल, पण समस्त हिंदू समाजासाठी ती गोमाता आहे, पूजनीय आहे. कदाचित तुमच्यासाठी तिचं ते मूत्र असेल, पण आमच्यासाठी ते पवित्र गोमूत्र आहे. हा श्रद्धेतला, आस्थेतला फरक आहे. आणि हे विधान पवार साहेबांचं कधी येतं? ज्या वेळेस त्यांचे चेले माननीय आव्हाड करोडो करोडो लोकांची जी श्रद्धा आहे प्रभू राम, आमच्या देवाबद्दल ते मांसाहार करत होते असं म्हणतात. त्यानंतर माफी मागायचं सोडून प्रभू राम हे मदिरापान करत होते, नृत्य पाहत होते, अशी अजून पुढे जाऊन आमच्या देवाला, आमच्या श्रद्धेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. आव्हाडांचं हे वक्तव्य आणि त्यानंतर येणारं पवारसाहेबांचं वक्तव्य हे दोन्ही जोडले तर काय अर्थ निघतो की श्रीमान शरद पवार साहेबांचा गट आणि ते स्वतः संपूर्णतः हिंदू विरोधी आहेत, राम भक्तांच्या विरोधात आहेत. आणि जर असं नसेल तर माननीय पवार साहेबांनी पुढे येऊन स्पष्ट करावं की ते आव्हाडांच्या मताशी समर्थन देत नाहीत, त्या मताला विरोध करतात. आणि जर ते गप्प बसत असतील तर हे स्पष्ट होतं की हे माननीय पवार साहेबांच्या सांगण्यावरून सगळं घडत आहे.